आता सुरू करायचं आपल्याला अपूर्णांक, फ्रॅक्शन्स. पहिल्यांदा अपूर्णांक म्हणजे काय, तर अपूर्णांक याचा अर्थ जी संख्या पूर्ण नाही. फॉर एक्झाम्पल दोन असेल तर ही पूर्ण संख्या झाली, दोन छेदात तीन म्हटलं असेल तर अपूर्णांक, दोन पॉईंट तीन म्हटलं असेल तर अपूर्णांक. ही संख्या पूर्ण नाही, ही संख्या पण पूर्ण नाही, म्हणून यांना आपण म्हणणार अपूर्णांक. यावरून अपूर्णांकाचे दोन प्रकार आपल्याला मिळतात, असा एक दिसतो हा एक आणि हा दुसरा. याला म्हणतो आपण व्यवहारी अपूर्णांक आणि याला म्हणतो आपण दशांश अपूर्णांक. आता व्यवहारी आणि दशांश अपूर्णांक, तर मग याच्या आपल्याला मूलभूत क्रियांचा अभ्यास करायचा. पहिल्यांदा बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि त्यानंतर भागाकार. मग अपूर्णांक म्हणजे काय लक्षात आलं असेल की जी संख्या पूर्ण नाही तिला आपण म्हणतो अपूर्णांक. त्याचे दोन प्रकार आहेत, व्यवहारी आणि दशांश. कॉम्बिनेशनमध्ये दोघांचाही आपण विचार करू आणि दोघांचे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करू. अपूर्णांक असं प्रकरण आहे की या प्रकरणाचा जर तुमचा व्यवस्थित अभ्यास झाला तर बाकीचे सर्व प्रकरणं तुम्हाला एकदम सोपे जातात, कारण की यामध्ये फक्त कॅल्क्युलेशन्स, कॅल्क्युलेशन्स आणि कॅल्क्युलेशन्स एवढंच असतं आणि याचा फायदा तुम्हाला प्रत्येक चॅप्टरमध्ये, प्रत्येक प्रकरणामध्ये त्या ठिकाणी होतो. एक व्यवहारी अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी, याच्यामध्ये आपण पहिला घेतलाय छेद समान असेल तर, शब्द समान वापरलेला आहे आपण. मग आता समजा आपण या ठिकाणी असं म्हटलं आहे दोन पूर्णांक एक छेदामध्ये तीन अधिक दोन छेदामध्ये तीन, यांची बेरीज करायची आहे किंवा वजाबाकी करायची आहे, तर दोघांचा छेद या ठिकाणी समान आहे. हा पूर्णांक आहे, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, तर याचं रूपांतर आधी या प्रमाणामध्ये करायचं आहे. मग कसं करायचं, तर या दोन संख्यांचा गुणाकार करावा लागतो. तीन दोने सहा अधिक अंश त्यामध्ये टाकायचा, सहा अधिक एक सात छेदामध्ये तीन अधिक दोन छेदामध्ये तीन. छेद जर समान असेल तर छेद तसाच राहू द्या. वरची बेरीज सात आणि दोन, बेरीज असेल तर बेरीज करा, वजाबाकी असेल तर वजाबाकी. याचा अर्थ सात अधिक दोन नऊ, नऊ छेदामध्ये तीन. तीन याला भाग जात असेल तर भाग देऊन टाका, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. याचा अर्थ तुमचा फायनल आन्सर झालं तीन. दुसरा आपण टाईप घेतलेला आहे छेद समान नसेल तर. जसं या ठिकाणी आपण दोन छेदामध्ये तीन वजा एक छेदामध्ये पाच, दोघांची वजाबाकी आपल्याला करायची आहे किंवा बेरीज करायची आहे. छेद जर सारखा नसेल तर तुम्हाला सारखा करावा लागतो किंवा तुम्हाला तिरपा गुणाकार त्या ठिकाणी करता येईल. पहिल्यांदा असाच करा, पाच दोन्ही दहा वजा तीन गुणाकारामध्ये एक तीन आणि छेदामध्ये यांचा गुणाकार तीन पाची पंधरा. दहातून तीन जर काढले तर सात उरतात, छेदामध्ये पंधरा आपला जसाच्या तसा. सातला आणि पंधराला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, याचा अर्थ फायनल आन्सर तुमचं किती आलं, सात छेदामध्ये पंधरा.
तर यामध्ये आपण घेतला आहे दोन पूर्णांक एक छेदात तीन अधिक एक पूर्णांक एक छेदात दोन अधिक पाच छेदात चार. पहिल्यांदा याचं रूपांतर तीन दोन्ही सहा प्लस एक सात छेदामध्ये तीन अधिक बे एक बे प्लस एक तीन छेदामध्ये दोन अधिक पाच छेदामध्ये चार. बेरीज किंवा वजाबाकी करायची असं म्हटलं तर छेद आपला सारखा पाहिजे, जो या ठिकाणी सारखा नाही. दोनच अपूर्णांक असते तर पटकन आपण तिरपा गुणाकार केला असता. या ठिकाणी तीन अपूर्णांक आहेत किंवा चार अपूर्णांक आहेत तर जे काही सर्व छेद असतील ते सर्व समान करायचे किंवा त्यांचा आपण काय काढू, लसावी काढू. मग आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल तीन दोन व चार चा लसावी. यांचा लसावी जर काढायचा म्हटलं तर लसावी पद्धतीनुसार तुम्ही जर सोडवलं तर यांचा लसावी येतो बारा. सोडवून पहा, तीन दोन चार कितीनं भाग जातो, दोनने भाग जातो. दोनने भाग जातो म्हटल्यानंतर याला जात नाही, ॲज it is बे एक बे बे दोन्ही चार. पुन्हा दोनने भाग जातो, तीन ॲज it is एक एक, शेवटी आपण घेतला तीन वन वन वन. लसावी प्रकरणामध्ये हा प्रकार आपला झालेला आहे. गुणाकार करा, तीन दोन्ही सहा, साईन दोन्ही बारा. आता जेवढा लसावी आला असेल तेवढा छेदामध्ये लिहा. मग आता प्रत्येकाच्या छेदात बारा यायला पाहिजे. इथं जर बारा आणायचे असतील त्याला चार न गुणावं लागतं. खाली जर चार न गुणलं तर वर पण चार न गुणा, चार गुणिले सात, चार सात अठ्ठावीस, अधिक आहे तर अधिक. इथं जर बारा आणायचे असतील तर याला सहा ने गुणा, तसं वर जर आपण गुणलं तर साईन त्रिक अठरा अधिक. या ठिकाणी बारा आणण्याकरता याला तीन न गुणावं लागतं, वर पण तीन न गुणलं तर तीन पाची पंधरा. मग आता वरची बेरीज आपल्याला करता येईल. वरची बेरीज जर आपण या ठिकाणी केली तर आठ आणि आठ सोळा प्लस पाच एकवीसशे एक, हातचे आले तुमचे दोन, दोन आणि हातचे दोन चार पाच सहा, म्हणजे एकसष्ट छेदामध्ये बारा. ऑप्शनमध्ये असं असेल किंवा याचं रूपांतर तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये करता यायला पाहिजे. आता कसं करायचं ते एकदा केअरफुली लक्षात घ्या. एकसष्टला बाराने आपण भागणार, बाराने जर भागलं तर बारा पंच साठ, वजाबाकी केली, खाली उरलं एक, याला फक्त तुम्हाला लिहायचं आहे. मग आता एकसष्ट छेदात बारा कितीचा भाग गेला, पाचचा भाग गेला, मग या ठिकाणी पाच आलं. खालची जी बाकी आहे ती वर टाकायची अंशामध्ये आणि खालचे बारा खालीच ठेवायचे. याचा अर्थ पूर्णांकयुक्त अपूर्णांकात उत्तर काय आलं, पाच पूर्णांक एक छेदामध्ये बारा. नंबर तीन या ठिकाणी घेतलाय आपण व्यवहारी अपूर्णांकांचा गुणाकार. ह्या पूर्णांक आहे त्यांचा गुणाकार करायचा आहे. तर पहिल्यांदा याचं रूपांतर नेहमीप्रमाणे पाच चूक वीस अधिक दोन बावीस, बावीस छेदामध्ये पाच, गुणाकारामध्ये हे जसंच्या तसंच.
आता कॅन्सलेशन करायचंय. कॅन्सलेशन याचा अर्थ तुम्हाला वर खाली भाग द्यावा लागतो किंवा तिरपा भाग देता येतो, आडवा भागाकार काही करता येत नाही आपल्याला. दोन संख्यांना एकाच संख्येने भाग जायला पाहिजे. जसं आता आपण म्हटलं की पाचला आणि बावीसला नाही जात भाग एका संख्येने, परंतु पाचला आणि चाळीसला भाग जातो पाचनी. याला जर पाचनी भागलं तर पाच एक पाच, याला जर पाचनी भागलं तर पाच आठ चाळीस. पुन्हा आता या बावीसला आणि चौवेचाळीसला भाग जातो बावीसनी, बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चौवेचाळीस. याला आणि याला दोननी भाग जातो, बे एक बे, बे चूक आठ. पुन्हा याने दोननी भाग जातो, बे एक बे, बे दोन्ही चार. खाली काहीच उरलेलं नाही, वर उरलेलं आहे एवढं, तर दोन गुणाकारामध्ये वर एकच आहे. याचा अर्थ फायनल आन्सर आपलं किती आलं, दोन. चार भागाकार आता या ठिकाणी आपण घेतलेला आहे व्यवहार्य अपूर्णांकांचा. भागाकार असेल तर तुम्हाला एक स्टेप जास्त वाढतं. चौदा छेदामध्ये तीस, पहिली संख्या जशीच्या तशीच. दुसरा भागाकार आहे तर भागाकाराचं रूपांतर गुणाकारामध्ये करा. गुणाकारामध्ये रूपांतर केल्यानंतर समोरच्या पदाला करा व्यस्त. छत्तीस छेदामध्ये बेचाळीस. याला छेदात काहीच नाही, ते मनाने समजण्याकरता आपण एक लिहू शकतो. पुन्हा भागाकाराला याचा गुणाकार वन बाय टू. आता कॅन्सलेशन करा, कितीने भाग जातो, चौदाला आणि बेचाळीसला चौदाने भाग जातो, चौदा एक चौदा, चौदा त्रिक बेचाळीस. त्यानंतर तीसला आणि छत्तीसला सहाने भाग जातो, सहा पंच तीस, सहा सहा छत्तीस. पुन्हा आता तीनला आणि सहाला तीनने भाग जातो, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. सारखे सारखे संख्या असतील कटल्या, काहीच उरलं नाही पाच. पटकन आपलं पाच लिहिल्या जातं तेव्हा चुकतं आपलं. पाच कुठं आहेत, छेदात आहेत, त्यामुळं छेदातले पाच छेदातच ठेवा. वर काहीच जर तुम्हाला संख्या दिसत नसेल तर एक. याचा अर्थ या भागाकाराचं उत्तर किती आलं आपलं, एक छेदात पाच. चार छेदात तीन दशांश अपूर्णांकात रूपांतर करा, म्हणजे पॉईंटमध्ये सरळ सरळ चार न सॉरी तीन न या चारला भागायचं, चार ॲज it is. तीन जर या ठिकाणी घेतला तर तीन एक तीन वजा बाकी एक. आपल्याकडे समोर संख्या नाही तर मनाने आपण घेणार शून्य, मनाने शून्य घेतल्यानंतर पॉईंट, मग तीन त्रिक नऊ, पुन्हा वजा बाकी, पुन्हा एक उरला, पुन्हा शून्य घेतला, पुन्हा तीन त्रिक नऊ. अशा प्रकारे सुरूच राहणार. याचा अर्थ तुमचं पॉईंटमध्ये किंवा दशांश अपूर्णांकात उत्तर आलेलं एक पॉईंट तेहतीस किंवा एक पॉईंट तीन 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 राहील. याला जर पुन्हा व्यवस्थित लिहायचं असेल तर एक पॉईंट तीनच्या डोक्यावर बार असं लिहावं लागतं. बार याचा अर्थ तीनचं रिपिटेशन कंटिन्युअस आहे म्हणून आपण असं लिहिलं. जर रिपिटेशन होत नसेल तर त्या ठिकाणी आपण साधंच तीन ठेवलं असतं.
हा दशांश अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी. समजा या ठिकाणी आपण घेतला आहे दोन पॉईंट एक अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य सात अधिक बेचाळीस पॉईंट आठ नऊ. आता बेरीज करायची म्हटल्यानंतर जर आडवी बेरीज आपल्याला करता येत नसेल तर संख्या उभ्या मांडा. उभ्या मांडत असताना लक्षात ठेवायचा पॉईंट खाली पॉईंट आला पाहिजे. जसं या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य शून्य सात अधिक बेचाळीस आहे तर बेचाळीस पॉईंट खाली पॉईंट एट नाईन. ज्या संख्या उरलेल्या आहेत या ठिकाणी तुम्ही शून्य टाकू शकता समजण्याकरता. आता सर्वांची बेरीज करा. सात अधिक शून्य सात, नऊ अधिक शून्य नऊ, आठ अधिक एक नऊ, पॉईंट खाली पॉईंट यायला पाहिजे. दोन आणि दोन चार आणि या ठिकाणी पुन्हा आपला चार. याचा अर्थ बेरीज आली तुमची चौवेचाळीस पॉईंट नऊशे सत्त्याण्णव. कधी कधी तुम्हाला असं नुसतं वजाबाकी दिलेली असेल, शून्य पॉईंट नऊ आठ एक दोन वजा झिरो पॉईंट सात नऊ चार पाच. वजाबाकी करायची म्हटल्यानंतर पुन्हा आडवी येत नसेल तर तुम्हाला उभी मांडता येईल. शून्य पॉईंट नऊ आठ एक दोन वजा शून्य पॉईंट सात नऊ चार पाच. तो वजाबाकी करायची म्हटल्यानंतर <clears throat> point खाली पॉईंट यायलाच पाहिजे. दोनातून पाच जात नाही, उसना घ्या, बारा तयार होतात. बारातून जर पाच काढले तर उरले किती? सात. उसना घेतला तो परत द्या, झाले इथं पाच. पुन्हा एकातून पाच जात नाहीत, पुन्हा उसना घ्या अकरा. अकरातून जर पाच काढले तर उरले सहा. पुन्हा उसना घेतलेला परत नऊच्या ठिकाणी एक वाढून घ्या दहा. आठातून दहा जात नाही, उसना घ्या अठरा. अठरातून जर दहा आपण काढले तर उरले आठ. पुन्हा उसना घेतलेला परत झाले आठ. नवातून आठ गेले एक. याचा अर्थ फायनल आन्सर किती आला आपलं? शून्य पॉईंट अठराशे सदुसष्ट. अपूर्णांकांचा गुणाकार टाईप नंबर सेवन मध्ये आपण घेतलेला आहे. एकदम सिंपल. टू पॉईंट फाईव्ह दोन पॉईंट पाच गुणाकारामध्ये शून्य पॉईंट शून्य तीन गुणाकारामध्ये शून्य पॉईंट एक. आता गुणाकार करत असताना पॉईंटचा विचार बिलकुलच करायचा नाही. जसं या ठिकाणी दोन पॉईंट पाच आता तात्पुरता पंचवीस समजा, याला तीनच समजा आणि याला एकच समजा. गुणाकार जर केला तर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर हा झाला आपला गुणाकार. पण पॉईंट आपण काढले होते ते द्यायचे राहिलेत. या ठिकाणी दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच संख्या आहे, या ठिकाणी दोन संख्या आहेत, या ठिकाणी एक संख्या आहे. सर्व मिळून किती झाल्या? दोन प्लस सॉरी एक प्लस दोन तीन आणि एक चार. चार संख्या झाल्या तर चार अंक सुटले पाहिजे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. याचा अर्थ उत्तर किती आलं? शून्य पॉईंट शून्य शून्य पंच्याहत्तर.
पूर्णांकांचा भागाकार. तर भागाकार थोडंसं केअरफुली लक्षात घ्या. समजा दोन छेदामध्ये आपण दहा म्हटलं असेल तर पूर्ण भागाकार करण्याची गरज नाही. जेवढे शून्य असतील तेवढं दशांश चिन्ह डावीकडे सरकतं. याचा अर्थ एकच शून्य आहे, संख्या दोन आहे वर, एकच घर डावीकडे, याचा अर्थ शून्य पॉईंट दोन. समजा तुम्हाला असं म्हटलं असेल दोन चार पाच छेदामध्ये शंभर, शून्य किती आहेत? दोन आहेत. याचा अर्थ दशांश चिन्ह दोन घरं डावीकडे सरकल, मग दोनशे पंचेचाळीस हे पहिलं घर आहे, दुसरं घर या ठिकाणी point two point forty five. तुम्हाला म्हटलं असेल या ठिकाणी दोन तीन दोन चार पॉईंट पाच छेदामध्ये या ठिकाणी आपण घेतलेला आहे एक हजार. इथं इथं आपण पॉईंट घेतला नाही, डायरेक्ट दशांश चिन्ह आपण सरकवलेलं आहे. या ठिकाणी चोवीस पॉईंट पाच छेदामध्ये हजार आहे, किती शून्य आले? तीन आले. याचा अर्थ तीन घरं दशांश चिन्ह डावीकडे यायला पाहिजे. ओरिजिनल संख्या चोवीस पॉईंट पाच आपण लिहिली, तीन शून्य आहेत, तीन घर डावीकडे, पॉईंट पासून मोजत असतात. हे पहिलं घर, हे दुसरं घर, तिसरं नाही तर मनानं आपण शून्य देणार आणि इथं पॉईंट देऊन टाकू. या ठिकाणी झिरो हा पॉईंट काढून टाकायचा. याचा अर्थ उत्तर किती आलं? शून्य पॉईंट शून्य दोनशे पंचेचाळीस. किंवा तुम्हाला कधी कधी असं दिलेलं असेल दोन छेदामध्ये शून्य पॉईंट शून्य शून्य किंवा शून्य पाच, दोन छेदात शून्य पॉईंट शून्य पाच भागाकार आपल्याला करायचा आहे तर पॉईंट शून्य पाचचा पाढा आपल्याला येत नाही, मग पॉईंट काढून टाकायचा छेदामधला. मग छेदातला पॉईंट काढला, छेदामध्ये पाच, वर तर दोन ऑलरेडी आहेतच. <clears throat> आता छेदामध्ये किती घरं कमी केले आपण? दोन घरं कमी केले. मग दोन घरं जर कमी झाले असतील तर त्याच्यावरचे दोन शून्य वर द्या, खालचे कमी केले म्हणून शून्य वर दिले, वरचे जर कमी केले असते तर शून्य आपण खाली दिले असते, विरुद्ध प्रमाण. आता पाच ना दोनशेला तुम्हाला भागता येतं, पाच एक पाच, या ठिकाणी पाच चूक वीस आणि शून्य, याचा अर्थ याचं उत्तर किती आलं आपलं? चाळीस. नऊ या ठिकाणी सुद्धा आपण दशांश अपूर्णांकांचा भागाकार एवढाच घेतलाय. मागच्या टाईपमध्ये तेच होतं, परंतु पॉईंट एकाच ठिकाणी होता. इथे आपण अंशात आणि छेदात दोनही ठिकाणी जर पॉईंट घेतला, फॉर एक्झाम्पल दोन पॉईंट चार छेदामध्ये शून्य पॉईंट शून्य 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 पाच यांचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. मग आता काय करायचं, दोनही पॉईंट वरचे खालचे कॅन्सल करून टाका. चोवीस छेदामध्ये पाच पॉईंट कॅन्सल केले, वर किती घरं होतं तर एकच होतं, त्याचा शून्य द्यायचं छेदात, झाले पन्नास. खाली किती होते एक दोन तीन चार, त्याचे शून्य द्यायचे अंशामध्ये, चार कॅन्सल केले आपण, एक दोन तीन चार शून्य. मग आता हे शून्य हे शून्य कटलं, पाच न भाग जातो, पाच एक पाच, याला जर भागलं तर पाच चूक वीस, पाच आठ चाळीस आणि शून्य शून्य, याचा अर्थ उत्तर आपलं किती आलं चार हजार आठशे.
दहा, व्यवहारी अपूर्णांकांचा लहान मोठेपणा. जसं आपल्याला कधी कधी विचारलं जातं, दोन छेदामध्ये पाच, तीन छेदामध्ये चार, यापैकी लहान अपूर्णांक कोणता, मोठा कोणता. दोनच अपूर्णांक असतील तर भागाकार पद्धत वापरायची नाही, गुणाकार पद्धत. काय करायचं पहा, चारने जर दोनला गुणलं तर चार दोन्ही आठ, हा आला गुणाकार. पाचनं जर इकडे गुणलं तर पाच त्रिक पंधरा, हा आला गुणाकार. कोणता गुणाकार मोठा आहे? पंधरा मोठा आहे. याचा अर्थ हा अपूर्णांक मोठा असला पाहिजे. तीन छेदात चार. टाईप नंबर अकरा, चढता क्रम मांडा असं म्हटलेलं आहे. चढता याचा अर्थ सर्वात आधी लहान, त्यापेक्षा मोठा, त्यापेक्षा मोठा, या प्रकारे. आता याच्या आपण दोन पद्धती पाहू. पहिल्यांदा भागाकार पद्धतीचा आपण विचार करू. तीनने जर दोनला भागलं, डायरेक्ट भागता येत असेल तर फारच चांगलं. याचं उत्तर पॉईंटमध्ये काढायचं आपल्याला. दोनला भाग जात नाही, शून्य, त्यानंतर तीन सक अठरा, तीन सक अठरा, पॉईंट सहासष्ट आला. पाचने भागा आता तीसला, याचा येतं शून्य पॉईंट सहा. पाचने जर आपण एकला भागलं तर याचा येतं शून्य पॉईंट दोन. सगळे पॉईंटमध्ये उत्तर आपण काढलेलं आहे. चढता क्रम मांडा असं म्हटल्यानंतर सुरुवातीला लहान अपूर्णांक पाहिजे. पॉईंट सहासष्ट, पॉईंट सहा आणि पॉईंट दोन, सगळे दोन आहे तर सगळे दोन दोन आपण शून्य शून्य टाकू शकतो. हे सहासष्ट आहे, ते साठ आहे, ते वीस आहे, हे सर्वात लहान आहे. याचा अर्थ सुरुवातीला येईल एक छेदात पाच, त्यापेक्षा मोठा हा अंक आहे, याचा अर्थ तीन छेदात पाच, याच्यापेक्षा मोठा हा, याचा अर्थ दोन छेदामध्ये तीन. हा झाला आपला चढता क्रम. कोणती पद्धतीनुसार? भागाकारनुसार. याला गुणाकार पद्धतीनुसार आपल्याला सॉल्व्ह करता येतं. तीन छेदामध्ये पाच, सॉरी हा दोन छेदामध्ये तीन, तीन छेदामध्ये पाच आणि एक छेदामध्ये पाच. आता तुम्हाला चढता क्रम मांडायचा म्हटल्यानंतर सुरुवातीला लहान अपूर्णांक पाहिजे. गुणाकार करून तिघांपैकी सर्वात लहान कोण आधी शोधायचा. तिरपा गुणाकार, पाच दोन्ही दहा, तीन त्रिक नऊ, याचा अर्थ हा लहान झालेला आहे, याचा आपल्याला सध्या काम नाही. त्यानंतर या दोघांपैकी लहान कोण आहे? तीन पाचे पंधरा आणि पाच एक पाच, गुणाकार हा लहान आला. याचा अर्थ या ठिकाणी लिहिला आपण एक छेदात पाच, याचं काम संपलं. या दोघांपैकी लहान कोण आपण मगाच पाहिलं होतं, हा पूर्णांक लहान होता, किंवा पुन्हा करून पाहता येईल. पाच दोन्ही दहा, तीन त्रिक नऊ, लहान आलेला आहे, तीन छेदात पाच आणि सर्वात शेवटी दोन छेदामध्ये तीन. उत्तर आपण असं काढलं तरी तेवढंच आहे, तसं काढलं तरी तेवढंच आहे. One by five, one by five, three by five, three by five, two by three, two by three. तेरा, एका पुस्तकाचा दोन तृतीयांश भाग व दहा पाने वाचून झाल्यावर ऐंशी पाने वाचावयाची राहिलीत तर पुस्तकामध्ये एकूण किती पाने असतील? तर याला जर आपण गणितीय पद्धतीनुसार सोडवायचं म्हटलं तर सोडवता येतं. पुस्तकातील पाने समजा आपण घेणार एक्स, दोन तृतीयांश भाग वाचला, मग या ठिकाणी दोन तृतीयांश म्हणजे याला दोन न गुणा दोन एक्स छेदामध्ये तीन, हा वाचलेला भाग. दहा पाने वाचून झाली अधिक दहा, ऐंशी पाने वाचायची राहिली अधिक ऐंशी. काय काय केलं आपण? पुस्तकातली पाने एक्स घेतलेली आहे, दोन तृतीयांश भाग वाचला म्हणून दोन तृतीयांशनं एक्सला आपण गुणलं दोन एक्स छेदामध्ये तीन. हे वाचलेली पाने, हे वाचायची राहिलेली पाने, हा वाचलेला भाग, हे सगळं जर आपण एकत्रित केलं तर पुस्तक तयार होतं, म्हणजे पुस्तकातील एकूण पाने तयार होतात, बरोबर एक्स. आता याला सोडवायचं, दहा प्लस ऐंशी झाले नव्वद, बरोबर हा एक्स जसाच्या तसाच, याला प्लसला तिकडे जर नेलं तर झालं मायनस दोन एक्स छेदामध्ये तीन. याचा अर्थ नव्वद बरोबर तीन न जर याला गुणलं तर तीन गुणिले एक्स तीन एक्स वजा दोन एक्स छेदात तीन, हा नव्वद गुणाकारामध्ये तीन, तीन गुणाकारामध्ये येईल, याचा अर्थ झाला दोनशे सत्तर बरोबर तीन एक्स मधून दोन एक्स गेले, उरला फक्त एक्स. एक्स बरोबर दोनशे सत्तर, याचा अर्थ पुस्तकातील एकूण पाने किती आली दोनशे सत्तर. याला तुम्हाला शॉर्ट पद्धतीनुसार सॉल्व्ह करता येतं, थोडंसं लक्षात घ्या. दोन तृतीयांश भाग वाचला, दहा पाने वाचून झाली, ऐंशी पाने वाचायची राहिलीत. ज्या काही पूर्णांक संख्या आहेत त्यांची डायरेक्ट बेरीज करून टाका, मनातल्या मनात दहा प्लस ऐंशी झाले नव्वद. गुणाकारामध्ये इथं तुम्हाला कोणता तरी अपूर्णांक दिलेला असतो, त्याचा छेद घ्यायचा, गुणाकारामध्ये तीन आणि छेदामध्ये अंश व छेद यातला डिफरन्स, अंश आणि छेद यातला फरक, यातला फरक किती आहे, एकचा फरक आला, दोन असेल तर दोन घ्या, तीन असेल तर तीन घ्या, तीन आणि दोन मधला फरक वजाबाकी किती आली एक. खालच्या एकला काही महत्व नाही, नऊ त्रिक सत्तावीस दोनशे सत्तर, एकाच स्टेपमध्ये आपल्याला उत्तर मिळतं. पाच छेदात सात मध्ये पाच छेदात सात किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच येईल. त्याचं मॅथमॅटिकल स्टेटमेंट आपल्याला तयार करायचं आहे. पाच छेदात सात मध्ये किती वेळा, याचा अर्थ आपण म्हणणार एक्स वेळा, वेळा म्हटल्यावर गुणाकार पाच छेदात सात, यांची बेरीज किती यायला पाहिजे, पाच यायला पाहिजे. आता कॅल्क्युलेशन, पाच छेदात सात ॲज it is अधिक पाच गुणिले एक्स पाच एक्स छेदामध्ये सात बरोबर पाच. अंक अंक एका बाजूला घ्या, पाच छेदात सात आपण तिकडे घेऊन जाऊ, हा पाच एक्स छेदामध्ये सात जसाच्या तसाच बरोबर पाच ॲज it is, इथे प्लस आहे, याला जर तिकडे नेलं तर मायनस होईल पाच छेदामध्ये सात, खाली काही नाही म्हणजे एक. पुन्हा तिरपा गुणाकार करून वजाबाकी आपण करू. इकडची संख्या जशीच्या तशीच पाच एक्स छेदामध्ये सात बरोबर तिरपा गुणाकार सात गुणिले पाच, सात पाच पस्तीस वजा पाच गुणिले एक पाच आणि छेदामध्ये सात गुणिले एक सात. हे पाच एक्स छेदामध्ये सात जसेच्या तसेच बरोबर यांची वजाबाकी तीस छेदामध्ये सात. आता या ठिकाणी सात सात तुम्हाला डायरेक्ट कॅन्सल करता येतात किंवा एक्स पाहिजे तुम्हाला तर एक्स आपण तसाच ठेवू, बरोबर तीस छेदात सात ॲज it is. हा जो पाच छेदामध्ये सात आहे याला जर तिकडं नेलं तर इथं गुणाकार आहे, तिकडं नेलं तर व्यस्त होऊन त्याचा पुन्हा गुणाकार आणि याला व्यस्त करा. पाच छेदात सातचं सात छेदात पाच, सात सात कटले, पाच एक पाच, पाच सक तीस, एक्सची किंमत आली सहा. याचा अर्थ किती वेळा, तर एक्स वेळा जर मिळवला आपण तर बेरीज किती येईल, पाच येईल. नंबर पंधरा, आवर्ती दशांश अपूर्णांकाचं रूपांतर व्यवहारीमध्ये आपल्याला करायचं आहे. आवर्ती याचा अर्थ रिपिटेशन, जे बार दिलेला असतो. आता साधी संख्या आपण घेतली आहे शून्य पॉईंट तीन आणि तीनच्या डोक्यावर बार आहे. आता इथे शून्य असल्यामुळे जास्त विचार करण्याची गरज नाही. एक संख्या आहे तीन आणि एकाच संख्येच्या डोक्यावर बार आहे म्हणून छेदामध्ये लिहायचे नऊ. हा नऊ कुठून आणला, हा ॲडजस्टमेंट फॅक्टर आहे, याने याला जर भागलं तर एवढं उत्तर आपल्याला मिळतं. याला पुन्हा तुम्हाला कट करता येतं, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, याचा अर्थ फायनल आन्सर आलं एक छेदात तीन. आता तीन न जर एकला भागलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल पुन्हा हे संख्या आपल्याला मिळायलाच पाहिजे. भाग जात नाही, शून्याचा भाग शून्य वजा करा एक, जास्तीचं शून्य घेतलं तर पॉईंट, तीन त्रिक नऊ, खाली उरला एक, पुन्हा शून्य तीन त्रिक नऊ असं येतच राहतं. याचा अर्थ शून्य पॉईंट तीनच्या डोक्यावर बार. म्हणून हा जो नऊ आपण घेतलेला हा ॲडजस्टमेंट फॅक्टर या ठिकाणी घेतलेला आहे. जितक्या संख्येच्या डोक्यावर बार असेल तितके नऊ तुम्हाला छेदामध्ये दिसायला पाहिजे. अजून एक दुसरं एक्झाम्पल पहा. समजा आपण या ठिकाणी घेतला शून्य पॉईंट सदोतीसच्या डोक्यावर बार, मग काय, दोन संख्यांच्या डोक्यावर बार आहे, सदोतीस जशीच्या तशी लिहा, दोघांच्या डोक्यावर बार, याचा अर्थ छेदामध्ये काय येणार आपल्याला नव्याण्णव. कधी कधी तुम्हाला वेगळ्या प्रकारे गणित दिलं जातं, काही संख्यांच्या डोक्यावर बार असतं, काही संख्यांच्या डोक्यावर बार नसतं. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी जर आपण घेतलं शून्य पॉईंट दोन सहा आणि नुसतं सहाच्या डोक्यावर बार आहे, याचा अर्थ काय, तर या ठिकाणी सव्वीस आपण लिहून टाकू. ज्यांच्या डोक्यावर बार नाही ती संख्या वजा करायची आणि छेदामध्ये एकाच संख्येच्या डोक्यावर बार आहे म्हणून एकच नऊ, जेवढ्या संख्येच्या डोक्यावर बार नाही त्याऐवजी काय राहणार शून्य. सव्वीस मधून दोन गेले उरले चोवीस, चोवीस छेदामध्ये काय येणार आहे नव्वद. पुन्हा खालीवर दोन्ही भाग जातो, दोन्ही जर भागलं तर या ठिकाणी बारा, याला दोन्ही भागलं तर पंचेचाळीस, पुन्हा तीनने भाग जातो, तीन चूक बारा, या ठिकाणी पंधरा. फायनल आन्सर आलं चार छेदामध्ये पंधरा.
शून्य पॉईंट चार गुणाकारामध्ये शून्य पॉईंट शून्य चार गुणाकारामध्ये शून्य पॉईंट चार भागाकारामध्ये पुन्हा या प्रकारचं तुम्हाला दिलेलं आहे. किती काही पॉईंट असले तर सुरुवातीला पॉईंट आपण काढून टाकू. जसं या ठिकाणी पॉईंट फोर आहे, पॉईंट जर काढला तर चार गुणाकारामध्ये चार गुणाकारामध्ये चार, छेदामध्ये पुन्हा जर आपण पाहिलं तर चार गुणिले चार. आता वर किती घर आहेत, वर जर आपण पाहिलं तर इथं एक आहे, या ठिकाणी दोन आहे, या ठिकाणी एक आहे, याचा अर्थ टोटल चार. मग एक दोन तीन चार. खाली जर आपण पाहिलं तर तीन आणि तीन सहा, याचा अर्थ खालच्या सहा घराचे शून्य आपण वर देणार, एक दोन तीन चार पाच सहा. कॅन्सलेशन करा, हे चार शून्य आणि हे चार शून्य या ठिकाणी कटले. त्यानंतर चार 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 कॅन्सल, उरलं काय फक्त चारशे. याचा अर्थ दिलेल्या गणिताचं उत्तर किती आलं आपलं फोर हंड्रेड. टाईप नंबर सतरा, सोळा छेदात एकवीसच्या एक छेदात चार मधून किती वजा करावे म्हणजे उत्तर वन बाय सिक्स येईल. आता सोळा छेदात एकवीस चे एक छेदात चार यामधून किती वजा करायचे म्हटलं तर आपण म्हणू एक्स वजा केल्यास उत्तर काय, तर उत्तर एक छेदामध्ये सहा येईल. मग सोळा छेदात एकवीस चे एक छेदात चार, चे जर आला तर या दोघांचा गुणाकार, याचा अर्थ सोळा छेदामध्ये एकवीस चे म्हणजेच गुणाकार वन बाय फोर वजा एक्स ॲज it is बरोबर वन बाय सिक्स. भाग जर तोडला तर चार एक चार, चार चूक सोळा, मग चार छेदात एकवीस वजा एक्स आणि बरोबर एक छेदात सहा. एक्स आपल्याला पाहिजे, चार छेदात एकवीस नको, त्याला तिकडे घेऊन चला. याचा अर्थ वजा एक्स फक्त राहणार आहे बरोबर एक छेदामध्ये सहा. इथे कोणतंच चिन्ह नाही, याचा अर्थ प्लस, तिकडे जर गेला तर होईल मायनस एक छेदामध्ये एकवीस. पुन्हा वजा एक्स बरोबर तिरपा गुणाकार करा, एकवीस गुणाकारामध्ये एक एकवीस वजा सहा गुणिले एक सहा, छेदामध्ये एकवीस गुणाकारामध्ये सहा, या ठिकाणी येतील आपले एकशे सव्वीस. पुन्हा या एकवीस मधून जर सहा आपण मायनस केले तर वजा एक्स जसाच्या तसाच बरोबर पंधरा छेदामध्ये एकशे सव्वीस. वर आणि खाली जर आपण पाहिलं तर तीनने भाग जातो, तीन पाची पंधरा, तीन चूक बारा, तीन दोन्ही सहा, याचा अर्थ वजा एक्स बरोबर पाच छेदामध्ये बेचाळीस, म्हणजेच एक्स बरोबर वजा पाच छेदात बेचाळीस.